माझं नाव दिलीप बळवंत कोराडे नागेवाडी तीनशे आठमध्ये जे तीनशे आठ अब्लिक एक प्लॉटधारक यांनी केलेले उत्खननाचे आकडेवारी मी आज जाहीर करतो येवारे काढलेली कोल्हापूरचे हे भूई भूसंचालक कोल्हापूर उपसंचालक कोल्हापूर उपसंचालक यांच्या प्रादेशिक कार्यालय भू भूविज्ञान आणि खनिकर्म संचालन उद्योग नागाळा पार्क यांनी काढलेली यांना मागितलेल्या माहितीच्या अधिकारी माहिती मिळालेल्याची मी मा ही यादी आज काढलेली आहे ती मी किती केलं दोन चार पंचवीसला पंच्चुई। कलेक्टर यांना दिलेले आहे त्याच्यावर आज जागेवर काही कुठल्याही प्लॉटधारकांवर कारवाई नाही झाल्यामुळे मी आजचीही पत्रकार परिषद घेतो शासकीय अधिकाऱ्यांनी संघटमतानी केलेलं हे सगळं कृत्य आहे त्याचा पर्दाभास व्हावा दहा एक लाख ब्याऐंशी हजार एवढं उत्खन्न केलं आहे आणि ह्या एक लाख ब्याऐंशी हजाराचे दहा कोटी रुपये नुसते रॉयल्टी स्वरूपात निघतात आणि दहा कोटी जर त्यांनी तीस दिवसाच्या आत नाही भरले तर त्याचे चोपन्न कोटी रुपये पाच दंड पाच दंड होतो म्हणजे पाच दंड केला तर चोपन्न कोटी रुपये होतात तर ह्या सगळ्याची जर लवकरात लवकर यांच्यावर नाही कारवाई झाली तर मी महसूल मंत्र्यांच्या इथे उपोषणला बसायचं पत्र देणार मी त्यांना नमस्कार संजय पवार पाहता राहिला प्रश्न पारंपरिक विषयीचा सोळा तीन दोन हजार बावीसला अर्ज केला पाचशे वर्ष करता तो अर्ज त्यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी फेटाळला की तुम्हाला पर्यावर एनजीटीचा विषय असल्यामुळं पर्यावरणचा अनुभव असल्याशिवाय तुम्हाला देता येत नाही मग तेच पत्र घेऊन आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो नऊ no, नऊ no, दोन हजार बावीसला सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आली की पारंपरिक व्यवसाय करत असणाऱ्या वडा समाजाला पर्यावरणही लागत नाही त्याच्यानंतरनं आम्ही अर्ज केले परत अर्ज केल्यानंतरनं अधिकारी काय म्हणले की आम्ही आम्हाला तुम्हाला देता येत नाही जे परमिट पिटिशनधारक आहेत त्यांना देता येईल तरी दिलीप बवंतरा ही पिटिशन असल्यामुळं त्यांना दिल्यात गे देण्यात गेलं दिल्यामुळं आम्ही आम्हाला प्लॉट शिल्लक नसल्यामुळे आम्हाला काही मागता आलं नाही पण इतर लोकांना जे पाच सहा जण परमिटधारक होते यांना कुठल्या बेस्ट दिलं त्यांना काही परमिटची अनुमती होती का त्यानंतर एखादं परमिट संपल्यानंतर आम्ही तिथं मागणी केली दोनशे वर्षला दोनशे वर्षला मागणी केल्यानंतर त्यात सुद्धा आम्हाला त्याने डावलं गेलं डावलं गेल्यामुळे आम्ही कोर्टात गेलो कोर्टात गेल्यानंतर एका आमच्यातल्या समाज एका लोकांनी पत्रकार परिषद घेऊन त्यांनी सांगितलं की त्यांना फुकट पाहिजेत त्यांना शासनाला पैसे भरायचे नाहीत आम्हाला शासनाला पैसे भरून घ्यायचं आहे आता तो जाहीर झाला आहे म्हणून तो शासनाला पैसे भरून ते घेईल पण जे शासनानं आम्हाला त्याच्या जीआर काढलेलं आहे दोन हजार चौदा सालीचा शासनाने जे प्रावे ठेवलेलं आहे आमच्यासाठी तर आम्हाला आम्ही काय घेऊ नये आमची जे मागणी आहे ते दोन हजार चौदाच्या जीआरला धरून लाग लागून माग मागणी केलेली आहे आम्ही त्यामुळे आम्हाला न्याय हक्कासाठी आम्हाला मिळावं म्हणून आम्ही न्याय हक्कासाठी इथं प्रवेश देत नाही म्हणून आम्ही कोर्टात गेलो कोर्टात नाही मागायचं आम्हाला प्रत्येकाला अधिकार आहे त्या हिशोबाने आम्ही कोर्टात गेलो कोर्टात ना आल्यानंतर ना आम्हाला देतीलच त्याच्या आम्ही अपेक्षित करतोच